आपण आज पाहणार आहोत स्वामीनारायण मंदिर Pune मध्ये आहे आणि स्वारगेट बस डेपो हे सर्वात जवळचं बसस्थानक आहे, जे मंदिरापासून अकरा किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वेचं म्हटलं तर Pune जंक्शन हे जवळचे रेल्वे स्टेशन आहे, ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि विमानाने तुम्ही बावीस किलोमीटर अंतरावर विमानतळ आहे. तर आपण पाहूया या मंदिराबद्दलची माहिती. स्वामीनारायण मंदिर हे Pune महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हे आधुनिकीकरण केलेले मंदिर राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस वर आहे. स्वामीनारायण मंदिरात संध्याकाळी आयोजित केलेल्या प्रकाश आणि ध्वनी शोचा पर्यटक आनंद घेऊ शकतात. बी ए पी एस संस्थेने जगभरातील स्वामीनारायण मंदिराची स्थापना केली. आता हे पंचावन्न हजार स्वयंसेवक आणि अकराशेहून अधिक साधूंसोबत यशस्वीरित्या चालते आहे. जगभरातील तीन हजार आठशे पन्नास समुदायांना विविध मानवतावादी सेवांद्वारे मदत करते. Swaminarayan Mandir Pune एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी उघडण्यात आले. हे एक उत्कृष्ट स्थापत्यशास्त्रानुसार डिझाईन केलेले सुव्यवस्थित आकर्षक आहे. हे मंदिर सुमारे एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट सहा फूट लांब आहे आणि एकशे एक्क्याऐंशी पॉईंट सहा फूट रुंद आहे. चौऱ्याहत्तर पॉईंट सहा फूट उंच आहे, जे तेहतीस हजार पाचशे तेवीस पॉईंट छत्तीस चौरस फूट आहे त्याचे क्षेत्रफळ. राजस्थानी गुलाबी वाळूचे खडे आणि लाल दगड स्वामीनारायण मंदिराची संपूर्ण रचना सुशोभित करतात. त्याचे बांधकाम चोवीस महिन्यात पूर्ण झाले. केवळ दगड आणि कोणतेही स्टील वापरून कोरलेले खांब, भिंती आणि छत चित्तथरारक आहे. सुंदर लँडस्केपिंग आणि चालण्याचा मार्गही आकर्षणे आहेत. या मंदिरात तेवीस समरण आहेत, ज्यात सात विशाल समरांचा समावेश आहे. एकशे नऊ तोरणांनी हे स्वामीनारायण मंदिर सुशोभित केले आहे. मंदिराचा पाया बांधण्यासाठी एकशे चाळीस कोरीव खांब वापरण्यात आले. मंदिराच्या भिंती आणि खांबावर दिसणाऱ्या भारतीय आणि महाराष्ट्रीय संस्कृतीचे दहा हजारहून अधिक कोरीवकाम आणि शिल्पे मंदिराचे सौंदर्य वाढवतात. हे गुरुहरी प्रमुख स्वामी महाराज, गुरुहरी महंत स्वामी महाराज, सर्व भक्त, संत आणि हरिभक्त यांच्या खऱ्या भक्तीचे प्रतिनिधित्व करते. स्वामीनारायण मंदिरात एक अभिषेक मंडप आहे, जिथे उपासक प्रार्थना आणि मंत्र जप करून मूर्तीवर पाणी टाकतात. हे मंदिर उपासकांना नीलकंठवर्णीच्या मूर्तीला अभिषेक करण्यास अनुमती देते. भगवान स्वामीनारायण यांचे तरुण योग स्वरूप. हा विधी सर्व अभ्यागतांसाठी खुला आहे. बी ए पी एस स्वामीनारायण फेलोशिपचे आध्यात्मिक नेते गुरुहरी महंत स्वामी महाराज यांनी नीलकंठवर्णीच्या मूर्तीला अभिषेक केला.
मनगटावर पवित्र धागा बांधल्यानंतर अभिषेक सुरू होतो. संस्कृत श्लोकांच्या पठणाच्या वेळी प्रत्येक उपासक किंवा कुटुंब नीलकंठवर्णीच्या मूर्तीला पवित्र पाण्याच्या भांड्याने अभिषेक करतात. याजक कुटुंब आणि मित्रांना विधीदरम्यान त्यांच्या आनंदासाठी प्रार्थना करण्याचा सल्ला देतात. अक्षरपीठ बुक स्टोअर मंदिर परिसरात आहे. अभ्यागत हिंदू धर्मावरील पुस्तकांचा सर्वसमावेशक संग्रह, ध्यानासाठी संगीत सीडी, हर्बल आरोग्य उत्पादने, मंदिर पोस्टकार्ड आणि सर्व वयोगटांसाठी भेटवस्तू बजेट आणि अभिरुचीनुसार ब्राउज करू शकतात. अभ्यागत सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेसात या वेळेत पुस्तक केंद्रात प्रवेश करू शकतात. प्रेमवती हे स्वामीनारायण मंदिर कॅम्पमधील एक शाकाहारी कॅन्टीन आहे, जे पारंपरिक पाककृती देते. अभ्यागतांना स्वामीनारायण मंदिरात पुरेशा पार्किंग सुविधांची अपेक्षा आहे. कॅन्टीन सकाळी नऊ ते रात्री साडेआठ पर्यंत सुरू असते. आपल्या आकर्षक वास्तुकलेसह स्वामीनारायण मंदिर जगभरातील पर्यटकांना आकर्षित करते आणि हे एकविसाव्या शतकातील सर्वात सुंदर मंदिरांपैकी एक आहे. दिवाळी आणि अन्नकूट उत्सव, सनातन धर्म संत संमेलन, गुरुहरी प्रमुख स्वामी महाराजांच्या शताब्दी उत्सवानिमित्त स्वामीनारायण मंदिरातील प्रसिद्ध उत्सव आहेत. स्वामीनारायण मंदिर व्यक्तींना परमात्म्याशी जोडण्यासाठी आणि त्यांच्या आध्यात्मिक पद्धतींना सखोल करण्यासाठी एक समर्पित जागा प्रदान करते. नियमित उपासना आणि धार्मिक विधींमध्ये भाग घेतल्याने आत्म्याचे पोषण होते आणि आंतरिक शांती आणि तृप्ती मिळते. हे सहसा हिंदू धर्म, अध्यात्म आणि वैज्ञानिक विकासाच्या विविध पैलूंवर शैक्षणिक कार्यक्रम आणि वर्ग देते. B A P S Swaminarayan मंदिरातील उपासक या संसाधनांचा उपयोग त्यांचे ज्ञान आणि त्यांच्या विश्वासाची समज वाढवण्यासाठी करू शकतात. असंख्य मूर्त्या या मंदिराच्या सभोवती आणि मंदिरामध्ये कोरलेल्या आहेत आणि हे पाहून आपल्या डोळ्याचे पारणे फिटते. असे मंदिर आपल्या महाराष्ट्रात कुठेच नाही आहे. इतके सुंदर मंदिर कोरलेले ह्या एकविसाव्या शतकातील एक श्रेष्ठ मंदिर म्हणून याची ओळख आहे. आणि आजूबाजूला झाडं, पानं, फुलं यांची सुद्धा सुशोभित अशी सुशोभन असं केलेलं आहे. तर पहा, हे मंदिर किती अगदी सुंदर स्वप्नात असल्यासारखं हे मंदिर वाटत आहे आणि प्रशस्त जागा आहे, पार्किंगसाठी भरपूर जागा आहे. ही पहा, एक छोटे छोटे इथे असे मंदिराचे हे भाग आहेत जिथे आपण खूप मनसोक्त आनंद घेऊ शकतो. हे पहा, हे मंदिराचे खांब किती सुंदर आणि रेखीव आहेत आणि त्याला को ते कोरण्यासाठी किती कलाकुसर लागलेली असेल हे आपण पाहू शकतो. हे आधुनिक मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याची रचना इतकी सुंदर पद्धतीने. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करण्यास विसरू नका, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या.